नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रपतींचं जे इलेक्टोरल कॉलेज असतं राष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठीचं, त्याच्यातले सगळे मेंबर्स कसे असतात बघितले, त्यांच्यातल्या मतांचं मूल्य काय असतं ते पण बघितलं. आता प्रत्यक्ष निवडणूक कशी होते ते आपण बघू. तर निवडणुकीची जी पद्धत असते ती असते एकल संक्रमणीय मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्वाची पद्धत. सो प्रपोर्शनल रिप्रेझेंटेशन, प्रमाणशीर प्रतिनिधित्व, proportional representation by single transferable vote. ठीक आहे, आता याचा आपण बघू. पहिला मुद्दा, मतदान हे गुप्त पद्धतीने घेतलं जातं. व्हेरी इम्पॉर्टंट, सिक्रेट बॅलेट म्हणजे असं कंपल्शन नसतं की त्याने आपलं मत डिक्लेअर केलं पाहिजे किंवा दुसरा कोणी ऑब्झर्वर नसतो. एखाद्या उमेदवाराला निर्वाचित होण्यासाठी मतांच्या एका ठराविक कोट्याएवढी मतं मिळणं गरजेचं असतं. या मतांच्या मूल्याला इलेक्टोरल कोटा असं म्हणतात. म्हणजे प्रमाणशीर प्रतिनिधित्वामध्ये असं बहुमताचा प्रश्न नसतो की याला जास्त मतं मिळाली तो डिक्लेअर झाला नाही. म्हणजे समजा 10 उमेदवार असतील आणि पहिल्या उमेदवाराला काहीतरी 10,000 मतं मिळाली, एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय, दुसऱ्याला 9,000 मिळाली, तिसऱ्याला 8,000 मिळाली वगैरे वगैरे. तर 10,000 ज्या उमेदवाराला मिळाली एक नंबरची, तो इलेक्टेड म्हणून डिक्लेअर झाला, निवडून आला म्हणून डिक्लेअर झाला असं होत नाही. एक कोटा ठरलेला असतो, इलेक्टोरल कोटा, तेवढी मतं ज्याला मिळाली तोच डिक्लेअर होतो निवडून आलेला. ओके, मग हा जो इलेक्टोरल कोटा असतो या कोट्याची व्हॅल्यू काय असते बघा. After calculating the total value of votes polled by each candidate. हां, ओके, आधी आपण कोटाचे बघू. कोटा, हां, कोटा असा आहे की dividing the valid votes by 2 and adding 1 to the quotient. हां, आता असं समजू आपण की समजा total value of valid votes, आता टोटल टेक्निकली किती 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 व्हॅल्यू असू शकते, 10,86,431 इतकी असू शकते, आपल्याला माहित आहे सगळ्यांनी जर मतदान केलं तर. ओके, समजा जितक्यांनी मतदान केलं त्या प्रत्येकाने केलेल्या मत, प्रत्येकाने केलेलं मत, दिलेलं मत गुणिले त्याच्या मताचं मूल्य, याची बेरीज समजा आली 1,01,000. म्हणजे काय थोडक्यात एकूण मतदान केलेल्या मतदारांच्या मतांचं एकूण मूल्य. ओके, ॲक्च्युअल ज्यांनी मतदान केलं त्यांच्या मतांच्या मूल्यांची बेरीज समजा ती आली 1,01,000. ती घ्यायची, त्याला 2 ने गुणायचं, त्याला 2 ने गुणायचं. ॲक्च्युली इथे जे असतं ना 1 अधिक 1 असतं. ओके, म्हणजे एकूण किती कॅन्डिडेटला निवडायचं आहे, तर आपल्याला एकच कॅन्डिडेटला निवडायचं असताना एकच जण राष्ट्रपती होतो, म्हणून 1 अधिक 1 असं मिळून 2 येतं आहे. समजा असं असतं, आता प्रमाणशीर मतदानामध्ये कसं असतं की अनेक जणांना पण निवडून देता येतं. समजा 2 राष्ट्रपतींची निवड करायची राहिली असती असं समजा तुम्ही, तर मग इथे 2 अधिक 1 असं 3 राहिलं असतं. सो एनिवे आपल्याला एकच जणाला निवडायचं आहे, त्याच्यामुळे 1 अधिक 1 2, त्याच्यामुळे इथे 2च लक्षात ठेवायचं. सो एकूण ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांच्या सगळ्यांच्या मतांची बेरीज भागिले 2 आणि या भागाकारामध्ये स्वतंत्ररित्या 1 मिळवायचा. ओके, त्या भागाकार, तो भागाकार कंसात टाकायचा आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचा. ओके, सो बघा याला भागिले 2 केलं तर याचं उत्तर इथं 50,000.50 हां अधिक 1. आता इथे जे दशांश चिन्हानंतर येतं ना ते इग्नोर करायचं, ते सोडून द्यायचं. म्हणजे मग 50,000 अधिक हा 1 म्हणजे 50,001 हा झाला कोटा. म्हणजे ज्या उमेदवाराला 50,001 मतं मिळतील पहिल्यांदा तो उमेदवार राष्ट्रपती म्हणून निवडला जाईल. ओके, ठीक आहे. मग आता प्रत्यक्षात काउंटिंग कसं होतं? समजा आता काय असतं की जो निवडणूक पेपर असतो तो पेपर मतपत्रिकेद्वारे होता, इथे EVM वापरला जात नाही, पेपर मतपत्रिकेद्वारे होतं. मतपत्रिकेमध्ये सर्व उमेदवारांची नावं असतात, म्हटलं कुठलाही सिम्बॉल वगैरे नसतो, कारण उमेदवार हे काही पार्टीचे नसतात, त्यामुळे उमेदवाराचं नाव असतं. समजा 4 उमेदवार उभे असतील तर 1 2 3 4 4 जणांची नावं असतात आणि त्याच्यापुढे एक कॉलम खाली असतो. त्या कॉलममध्ये प्रत्येक मतदाराला म्हणजे इलेक्ट्रल कॉलेजच्या सदस्याला, समजा हे 4 जण आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, इथे नाव आहे X Y Z A वगैरे वगैरे, आणि इथे कॉलम आहे, इथे आपल्याला पसंतीक्रम द्यायचा आहे. समजा मी मतदार आहे, समजा मी आमदार आहे किंवा खासदार आहे आणि मी मत निर्वाचित मतदार, माझ्यासमोर हा पेपर येईल. इथे समजा मला जे झेड नावाचे गृहस्थ आहेत त्यांना माझा 1 नंबरचा प्रेफरन्स आहे, तर त्यांच्या पुढे मी 1 लिहिल की मला 1 नंबर वाटतात की हे राष्ट्रपती व्हावे. 2 नंबर मला वाटतं हे जे ए आहेत यांनी व्हावं, जर हे नाही झाले तर हे व्हावेत, हे आणि हे पण नाही झाले तर माझा 3 नंबरचा प्रेफरन्स समजा एक्सला आहे, आणि हे तिन्ही पण नाही झाले तर माझा 4 नंबरचा प्रेफरन्स वायला आहे. अशा पद्धतीने मी देईल. ओके, अशा पद्धतीने प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने वेगवेगळे टाकेल. प्रत्येकाच्या समोर नंबर टाकलाच पाहिजे असं पण काही नाही, समजा एकच टाकलं तर ते पण वोट व्हॅलिडच ठरलेल. ओके, आता ही जे असे मतदार आहेत, किती मतदार आहेत आपले? 4000 809 जर सगळ्यांनी मतदान केलं तर ना, सगळ्यांनी मतदान केलं असं समजू आपण. सो 4809 मतपत्रिका आहेत आता आपल्याकडे आणि प्रत्येकाला असे नंबर, प्रत्येकाने आपल्या याच्यानुसार प्रेफरन्सनुसार नंबर टाकलेले आहेत. आता आधी काय केलं जाईल की प्रत्येक मतदाराला, आता समजा हा झेड आहे ना, झेडला 1 नंबरची किती मतं मिळाली ते काउंट केले जातील. एक्सला 1 नंबरची किती मतं मिळाली, वायला 1 नंबरची किती मतं मिळाली आणि एला 1 नंबरची किती मतं मिळाली. असा पहिला राऊंड होईल. समजा आपण असं समजू की एक्स, वाय, झेड आणि ए, पहिला काउंटिंग झालं 1 नंबरच्या मतांचं. एक्सला मिळाले 49,000 मतं 1 नंबरची, हां, वायला मिळाली 40,000, झेडला मिळाली 35,000 आणि एला मिळाली 30,000. आपला कोटा किती आहे? 50,001 हा कोटा आहे. म्हणजे कोणाला तरी एकाला 50,001 इतकी पहिल्या पसंतीची मतं मिळाली पाहिजेत. इथे कोणाला मिळाली? सगळ्यात जास्त कोणाला मिळाली? एक्सला मिळाली, पण 49,000 मिळाली. जरी एक स्टॉपर असला तरी ते राष्ट्रपती म्हणून निवडणार नाहीत, कारण त्यांना कोट्या इतकी मतं मिळाली नाहीत. मग काय नवीन निवडणूक घेतली जाईल का? नाही. मग काय केलं जाईल? या एला सगळ्यात कमी मतं मिळाली होती ना 1 नंबरची, या एला बाद केलं जाईल, ए रेसमधनं बाहेर. आणि एला ही जी पहिल्या क्रमांकाची 30,000 मतं मिळालेली होती, या 30,000 वाल्या ज्या मतपत्रिका आहेत त्या बाजूला काढल्या जातील आणि त्या ज्या 30,000 मतपत्रिका आहेत त्याच्यात 1 नंबर तर एला दिलेला होता सगळ्यांनी, त्याच मतपत्रिका बाहेर काढल्यात आपण. 2 नंबरच्या कोणाकोणाला दिल्या होत्या त्या काउंट केल्या जातील. समजा हे एला एच, एक मिनिट आपण याला वरती करू. समजा हे जे आहेत एला जे 30,000 मतं मिळाली होती 1 नंबरची, याच्यातले टोटल प्रत्यक्षात असं समजू आपण की 1,000 मतदार होते, 1,000 आणि प्रत्येकाच्या मताचं मूल्य 300 होतं, अंदाजे धरून घेऊ आपण. सो अशा या 1,000 मतपत्रिका होत्या ज्यांची बेरीज ही 30,000 होती आणि 1 नंबरचे प्रेफरन्स होते एला, हा सगळ्यात शेवटी होता म्हणून याला बाद केला. मग या 1,000 मतपत्रिका ज्या याच्या होत्या 1 नंबरच्या प्रेफरन्सवाल्या त्या बाहेर काढल्या. प्रत्येक मतपत्रिका बघायची, त्याच्यात 1 नंबरला तर ए होता, 2 नंबरला कोण होता? समजा पहिली मतपत्रिका काढली, 2 नंबरला एक्स होता, तर ते एक मत इकडे ऍड करायचं, ती मतदार पत्रिका बाजूला ठेवायची. दुसरी मतदार पत्रिका काढायची, त्याच्यात पण 1 नंबर तर एलाच दिलेलं होतं, 2 नंबर समजा वायला दिलेलं होतं, ते वायला ट्रान्सफर करायचं. हे काय होत आहे? सिंगल ट्रान्सफरेबल वोट. हे वोट आता याचे एकेकाचे म्हणजे सिंगल सिंगल ट्रान्सफर होत आहे दुसऱ्याला. तिसरी मतपत्रिका काढली, समजा त्याच्यात पण 1 नंबरचं वोट एक्सला दिलं होतं, चौथी काढली त्याला समजा याला दिलं होतं, पाचवी काढली याला दिलं होतं, सहावी काढली याला दिलं होतं, सातवी याला दिलं होतं, आठवी याला दिलं होतं, नववी याला दिलं होतं, दहावी याला दिलं होतं. अशा पद्धतीने या 1000 मतपत्रिकांमधली 2 नंबरची मतं यांना यांना ट्रान्सफर करायची. सगळी ट्रान्सफर केली गेली. ओके, आणि या मताचं मूल्य घेतलं जाईल ना इथे. समजा 300 असेल तर अधिक 300 300 300 300 300 अधिक 300 300 300 असं केलं जाईल. हे सगळे ट्रान्सफर केले गेले का परत हे ॲडिशनल मतांसह इकडे यांची बेरीज केली जाईल. समजा यांची बेरीज आली 49,930, याची बेरीज आली समजा 43,040 आणि या तिसऱ्याची झेडची बेरीज आली समजा 38,000. ओके, आपल्याला कोटा किती पाहिजे? 50,001चा कोटा पाहिजे. कोट्याचे काय 50,001. अजून पण कोणाला 50,001 मिळाले का? नाही मिळाले. हा अजून इथे अडकलेला आहे. मग आता खाली कोण आहे? झेड आहे सगळ्यात खाली. एक एला तर बादच केलं होतं, झेडला बाद केलं जाईल. आणि झेडला जी पहिल्या पसंतीची मतं होती हे 35,000 वाले, या मतपत्रिका बाजूला केल्या जातील आणि त्यांच्यामध्ये 2 नंबरचे वोट कोणाला दिले होते ते तिथे तिथे ॲड केले जातील. आणि समजा ते ॲड केल्यानंतर एक्सला मिळाले समजा 54,000, वायला मिळाले 49,000. सगळ्यात आधी समजा याने 50,001 क्रॉस केले तर याला राष्ट्रपती म्हणून निर्वाचित घोषित केलं जाईल. ओके, याला म्हणतात एकल संक्रमणीय पद्धत. हे बघा, हे सगळं मी दिलेलं आहे. ओके, हे पण झालं. हे सगळं मी तुम्हाला सापडलं. ही प्रोसेस कधीपर्यंत चालू ठेवली जाते? जोपर्यंत कोणाला तरी एकाला कोट्यावेळी मतं मिळत नाही तोपर्यंत. ओके, सो अशा पद्धतीने ही निवडणूक जी आहे एकल संक्रमणीय proportional representation with single transfer. Okay, पुढचा मुद्दा निवडणुकीशी संबंधित विवाद. याचं लक्षात ठेवा, आपण याच्या पूर्वी पण बघितलेलं आहे की याच्या संबंधीची तक्रार ही केवळ इलेक्शन पिटिशनने करता येते, त्याला इलेक्शन पिटिशन म्हणतात, निवडणूक याचिका, आणि ती फक्त सर्वोच्च न्यायालयात करता येऊ शकते राष्ट्रपतींशी संबंधित. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल अंतिम असतो या बाबतीतला, त्याला कुठलंही चॅलेंज नसतं. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपतींची निवडणूक अवैध घोषित केली तरी त्याआधी झालेल्या कृती रद्द होत नाही. समजा राष्ट्रपतींची निवडणूक झाली, राष्ट्रपती बनले, पण त्या राष्ट्रपतींच्या निवडणुकीला आव्हान दिलं गेलं होतं आणि काही काळाने समजा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला की ही राष्ट्रपतींची निवडणूक अवैध घोषित झाली, तर अवैध जरी निवडणूक असेल त्या आधारे राष्ट्रपती जोपर्यंत होते त्यांच्या ज्या कृती असतील त्या अवैध ठरवता येत नाहीत, जेणेकरून गोंधळ निर्माण होऊ नये. निर्वाचक गण म्हणजे इलेक्टोरल कॉलेजमध्ये काही पदे रिक्त होती या कारणावरून राष्ट्रपतीच्या निवडणुकीला आव्हान देता येत नाही. म्हणजे इलेक्टोरल कॉलेजमध्ये कोण असतात? सर्व राज्यांच्या विधानसभांचे निर्वाचित आणि संसदेचे निर्वाचित, बरोबर. आणि ज्या केंद्रशासित प्रदेशांमध्ये या आहेत विधानसभा आहेत त्यांचे निर्वाचित सदस्य असतात. समजा याच्यापैकी कुठल्या तरी एक विधानसभेच्या काही जागा रिक्त होत्या किंवा संसदेतल्या काही जागा रिक्त होत्या वगैरे वगैरे, म्हणजे थोडक्यात काही इलेक्टोरल कॉलेजमधल्या काही जागा रिक्त होत्या आणि मग रिक्त होत्या तरी निवडणूक घेतली गेली म्हणून चॅलेंज केलं तर असं करता येत नाही, कारण प्रत्येक वेळी कुठल्या ना कुठल्या जागा रिक्त राहणारच आहेत. त्याच्यामुळे केवळ जागा रिक्त होत्या इलेक्टोरल कॉलेजमधल्या निर्वाचक गणामधल्या म्हणून राष्ट्रपतींच्या निवडणुकीला आव्हान देता येत नाही. राष्ट्रपतींचा कार्यकाल कलम 56(1) पदग्रहण केल्याच्या दिनांकापासून पुढील 5 वर्षे. कधीपासून? ज्या क्षणी ते शपथ घेतात आणि पदग्रहण करतात तिथून 5 वर्ष. मात्र ते उपराष्ट्रपतींना संबोधून आपल्या सहीनिशी राजीनामा उपराष्ट्रपतींकडे सुपूर्त करू शकतात. लक्षात घ्या, राष्ट्रपती आपल्या सहीनिशी आपला राजीनामा उपराष्ट्रपतींना देतात, पंतप्रधानांना नाही, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना नाही, उपराष्ट्रपतींना देतात. ओके, आणि उपराष्ट्रपती राष्ट्रपतींकडे देतात. हे पक्क लक्षात ठेवायचं. राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतात? उपराष्ट्रपतींकडे. जर राष्ट्रपतींनी राजीनामा दिला तर उपराष्ट्रपतींनी ही माहिती लोकसभेच्या अध्यक्षांना लगेच कळवणे आवश्यक असतं. कोणाला? लोकसभेच्या अध्यक्षांना, जेणेकरून लोकसभेचे अध्यक्ष ती बाब संसदेसमोर आणू शकतील. हे झालं राजीनामा. हे 5 वर्षानंतर आपोआप रिक्तच होतं. त्यानंतर जर त्यांना पदावरून दूर करायचं असेल तर त्याची जी हे दिलेली आहे प्रोसेस दिलेली आहे कलम 61, त्याला म्हणतात महाभियोग, इम्पीचमेंट. महाभियोग, इम्पीचमेंट, कलम 61 पक्क लक्षात ठेवा. राष्ट्रपतींच्या महाभियोगाची पद्धत कुठे दिलेली आहे? कलम 61 मध्ये. घटनाभंगाच्या कारणावरून, व्हायोलेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन, राष्ट्रपतींना पदच्युत करता येऊ शकतं. ओके, ते आपण पुढे बघणारच आहोत, त्यामुळे आता डिटेल डिस्कस करायचं नाही. राष्ट्रपतींचा कार्यकाळ संपल्यानंतर देखील पुढील राष्ट्रपतींनी पदग्रहण करेपर्यंत आधीचे राष्ट्रपती पदावर राहतात. राष्ट्रपतींचा कार्यकाळ संपला पण पुढील राष्ट्रपतींनी अजून पदग्रहण केलेलं नाही, वेळ आहे, तर तेवढ्या वेळापुरता आधीचेच राष्ट्रपती कार्यकाळ पाहतात, रिक्त राहत नाही ते.
राष्ट्रपतींची पुनर्नेमणूक होऊ शकते, म्हणजे एकदा जे राष्ट्रपती होते तर ते पुन्हा होऊ शकतात आणि ते कितीही वेळा राष्ट्रपती होऊ शकतात कलम 57मध्ये. म्हणजे असं काही लिमिट नाही की दोनच वेळा होऊ शकतील, तीनच वेळा होऊ शकतील, नाही. अमेरिकेमध्ये असं आहे की एक जण, एक व्यक्ती फक्त दोनदा राष्ट्रपती पद धारण करू शकतो. भारतात तसं काही बंधन नाही, पण भारतात एकापेक्षा जास्त एकदाच झालेलं आहे, फक्त डॉक्टर राजेंद्र प्रसाद होतं, यांनी दोनदा राष्ट्रपती पद धारण केलेलं आहे. अर्थात ते अजूनही कितीही वेळा धारण करू शकले असते, पण त्यांनी दोनदा, एकापेक्षा जास्त. अमेरिकेत मात्र हे आहे, दोनपेक्षा जास्त वेळ राष्ट्रपती एक व्यक्ती होऊ शकत नाही. Okay, right, perfect. So या व्हिडिओमध्ये आपण इथे आता थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रपतींशी संबंधित पुढच्या तरतुदी पाहू. Right, thank you very much.